महिलांनी प्रत्येक क्षेत्रात उंच शिखर गाठावे, खासदार प्रतिभा धानोरकर. महिला प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर असून त्यांनी आता फक्त उंच शिखर गाठण्याची आवश्यकता असल्याचे मत खासदार प्रतिभा धानोरकर यांनी बाबूपेठ येथे महिला दिनानिमित्त आयोजित महिला मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी केले. बाबूपेठ येथे महिला बचत गटाच्या वतीने महिला मेळाव्याचे आयोजन दिनांक आठ मार्च रोजी करण्यात आले होते. या मेळाव्याच्या उद्घाटिका व महिला मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी खासदार प्रतिभा धानोरकर उपस्थित होत्या. यावेळी खासदार प्रतिभा धानोरकर म्हणाल्या, महिला प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर असून सर्व क्षेत्रात उंच शिखर गाठावे. चूल आणि मूल ही संकल्पना मागे पडली असून देशाच्या सर्वोच्च स्थानापासून तर सर्व क्षेत्रात महिलांनी बाजी मारली आहे. आज महिला सक्षमीकरणाबरोबरच आरोग्य सक्षमीकरण तेवढेच आवश्यक आहे. त्याकरिता आपण आपल्यासह कुटुंबाची देखील काळजी घेणे आवश्यक आहे. यावेळी महिला मेळाव्यात महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्या महिलांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. यावेळी मंचावर सौ चंदाताई वैरागडे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी शेकडो महिलांची उपस्थिती होती.